आज स्प्रिंग असल्यामुळे स्प्रिंग आहे आणि त्यामुळे आज अपर्णा नितीन स्प्रिंगमुळे आज वृक्षारोपण, फुलांची झाडं वगैरे असं काम करत आहेत. आणि त्यासाठी थोडं वरच्या झाडांची कटाई पण आवश्यक होती, ती पण चालू आहे. आज
बॅलन्स शीट लावा.
लॉन वगैरे सर्व त्यांनी केलेलं आहे. आणि आता
नाही, सोडून घ्यावं लागेल ते
हां, थांबा मग मी इथनं करू का?
दोघांचे असे बागकाम चालूच आहे. फुलांची काही झाडं आणलेली आहेत आणि ते सर्व त्यांनी
अं, असं ओढून करायचं का?
नाही,
चाललेलं आहे, त्यांचं हे सर्व काम चालू आहे.
हां.
आणि काही काही ठिकाणी त्यांनी अशी फुलांची झाडं वगैरे अशी म्हणजे लावलेली आहेत कुंड्यांनी वगैरे.
हां.
आणि काल काल आम्ही होम डेपोला गेलो होतो, त्या ठिकाणी ही सर्व झाडं अशी खरेदी केलेली आहेत आणि आता ती सर्व कुंड्यामध्ये म्हणजे लावायची आहेत. काही झाडं अशी जमिनीत वगैरे पण लावायची आहेत. जास्वंद, त्या त्यानंतर झेंडू आहे विविध प्रकारचे आणि गुलाब वगैरे. तर हे असं सगळं एकंदरीत आज रविवार, रोज त्यांना ऑफिसमुळे काही करायला जमत नाही. आज सुट्टीचा दिवस म्हणून त्यांनी त्यांचे काम सुरू केलेले आहे आणि अगदी मन लावून सर्व काम त्यांचं चाललेलं आहे. अगदी आवडीनं काम करत आहेत. तर अशा प्रकारे अमेरिकेमध्ये स्वतः घरी सर्व करतात. इथे माणसं वगैरे भेटतात पण खूप ते कॉस्टली असतं आणि ते परवडत नाही बोलवानं, म्हणून स्वतः घरीच इथले लोक सर्व काम असे करत असतात. आणि आवड विशेष म्हणजे नोकरी असून ही अशी कामं करायची त्यांना आवड आहे. आपल्याला घरी बसूनसुद्धा काही कामं करायचा कंटाळा येतो, पण इथं पाच दिवस तर ऑफिसमुळे त्यांना वेळच नसतो, पण शनिवार रविवार ही दोन दिवस ते आवडीने सर्व काही करत असतात. ह्याचं विशेष कौतुक वाटतं. आणि ते पहा तुम्ही हे किती हार्ड काम आहेत. अशी वर सगळे झाडं वगैरे जे काही जास्त थोडंसं फांद्या वगैरे झाल्या आहेत त्या झाडांना आकार देणे आणि हे करणे, तर खूप खूप असं ही सर्व झाडं जी आहेत ती ह्यांनी स्वतःहूनच अशी म्हणजे लावलेली आहेत.
दुखवायची का थांब ना, त्याची गरज नाही. मी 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 टाकते.
जास्त वरून कट करतो.
तर.
असं हे एकंदरीत अमेरिकेतलं हे असं वातावरण असतं. आणि किती छान पहा, निसर्ग किती सुंदर, किती सुंदर झा हिरवाच कलर, पण प्रत्येक ठिकाणी पाहते किती छान छान वेगवेगळा दिसतो. कुठे गडद हिरवा, कुठे पोपटी, कुठे असं बॉटल ग्रीन, आणि म्हणजे पाहताना अगदी मन असं एकदम आनंदाने प्रसन्न होतं. हे नितीन अपर्णाचं मागच्या घराची बाजू आहे आणि त्यांचं म्हणजे दोघांचं अगदी तन्मयतेने हे सर्व काम चालू आहे. तर ह्याचा मला खूप आनंद होत आहे की आपली मुलं सुना की नोकऱ्या करून हे सर्व करतात आणि आवडीने करतात. तर ओके, बाय बाय.